बुलढाणा जिल्हा स्त्री रुग्णालयात घाणीचं साम्राज्य पसरले असून भटकी कुत्री आणि डुकरांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढलाय. रुग्ण, महिला वर्ग, नवमाता आणि नातेवाईकांना आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. रुग्णालय व्यवस्थापनाच्या निष्काळजीपणावर रुग्ण आणि नातेवाईकांनी नाराजी व्यक्त केली आहे. रुग्ण आणि नातेवाईकांच्या भोजन कक्षाजवळही हे प्राणी वावरत असतात, त्यामुळं संसर्ग आणि रोगराई वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. वार्डमध्ये आणि विश्रांती कक्षात पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. इतकंच नाही तर शौचालयात देखील पाण्याअभावी घाणीचं साम्राज्य पसरलंय. यामुळे आजारपणातून मुक्त होण्यासाठी आलेले रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक या दवाखान्यात रोगराईला बळी पडतील की काय, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. याकडे रुग्णालय प्रशासनानं तातडीनं लक्ष देणं गरजेचं आहे, असं येथील रुग्ण आणि नातेवाईकांनी सांगितलं आहे. Shivshahi News प्रतिनिधी प्रतीक सोनपसारे, बुलढाणा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.